नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर तो कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्या लोकांसाठी आहे असं नाही आहे, तर छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत औपचारिक आणि अनौपचारिक इंग्रजी शब्द, म्हणजेच formal and informal English word. आता औपचारिक शब्द आणि अनौपचारिक इंग्रजी शब्द कसे असतात, त्याचं नेमकं काय डेफिनेशन आहे ते बघूया. आता औपचारिक इंग्रजी, औपचारिक इंग्रजीमध्ये काय येतं तर निबंध, नोकरीसाठी अर्ज म्हणजे कवर, पत्र, शासकीय किंवा उद्योग जगतात जी लँग्वेज आपण यूज करतो, म्हणजे हीच लँग्वेज जरा हाय लेवलची असते, जरा रिस्पेक्टफुली घेतली जाते, म्हणून ती औपचारिक इंग्रजी असतं. आणि अनौपचारिक इंग्रजीमध्ये कुठले शब्द येतात तर मित्र, मुले, नातेवाईक, कौटुंबिक, म्हणजे जी आपली डेली conversation मध्ये यूज केली जाते, रोजच्या वापरात आपण जी काही यूज करतो ती आहे अनौपचारिक इंग्रजी. आता त्यामध्ये कुठले कुठले शब्द येतात ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. पहिला शब्द बघा, अपॉलॉजीज. अपॉलॉजीज म्हणजे का? अपॉलॉजीज हा औपचारिक शब्द झालेला आहे. आता अनौपचारिक शब्द त्याचा काय येतो? से सॉरी, आणि ह्याचा अर्थ काय येतो तर माफी मागणे. दुसरा शब्द बघा, औपचारिक शब्द इन्क्रीज. इन्क्रीज त्याचा अनौपचारिक शब्द होतो गो अप आणि दोघांचा अर्थ होतो वाढ किंवा वाढणे. त्याच्यानंतर तिसरा शब्द औपचारिक शब्द आहे डिक्रीज. डिक्रीज अनौपचारिक शब्द त्याचा येतो गो डाऊन आणि त्यांचा अर्थ येतो कमी किंवा कमी होणे. त्याच्यानंतर चौथा शब्द बघा, औपचारिक शब्द एस्टॅब्लिश. एस्टॅब्लिश त्याचा अनौपचारिक शब्द येतो सेटअप. सेटअप आणि अर्थ होतो त्याचा स्थापन करणे, निवासस्थान. त्याच्यानंतर पाचवा शब्द औपचारिक शब्द कुठला आहे? कॉज. कॉज त्याचा अनौपचारिक शब्द होतो bring out, bring sorry bring about.
आणि त्याचा अर्थ होतो कारण, निमित्त. त्याच्यानंतर सहावा शब्द बघा नेक्स्ट. औपचारिक शब्द पोस्टपॉन किंवा डिले. त्याचा अनौपचारिक शब्द होतो पुट ऑफ आणि अर्थ होतो पुढे ढकलणे किंवा लांबणीवर टाकणे. त्याच्यानंतर सातवा शब्द बघा. औपचारिक शब्द होतो रिप्रेझेंट, रिप्रेझेंट. त्याचा अनौपचारिक शब्द होतो स्टँड फॉर, स्टँड फॉर आणि अर्थ होतो प्रतिनिधित्व. त्याच्यानंतर आठवा शब्द, औपचारिक शब्द होतो रिक्वायर्ड, रिक्वायर्ड. त्याचा अनौपचारिक शब्द होतो नीड टू, नीड टू आणि अर्थ होतो त्याचा आवश्यक. त्याच्यानंतर नववा, औपचारिक शब्द हँडल. त्याचा अनौपचारिक शब्द होतो डील विथ, डील विथ आणि अर्थ होतो हाताळणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 10वा शब्द, औपचारिक शब्द होतो ॲपियर, ॲपियर. त्याचा अनौपचारिक शब्द सीम, सीम आणि अर्थ होतो दिसणे किंवा दिसू लागणे. त्याच्यानंतर 11वा शब्द, औपचारिक शब्द रिलीज, रिलीज. त्याचा अनौपचारिक शब्द होतो फ्री, फ्री आणि अर्थ होतो सोडणे किंवा मुक्त करणे. त्याच्यानंतर 12वा शब्द, औपचारिक शब्द होतो चेक, चेक. त्याचा अनौपचारिक शब्द होतो व्हेरीफाय, व्हेरीफाय आणि अर्थ होतो तपासणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वा शब्द, औपचारिक शब्द होतो हेल्प, हेल्प. अनौपचारिक शब्द त्याचा असिस्ट, असिस्ट आणि अर्थ होतो मदत, सहाय्य. त्याच्यानंतर 14वा शब्द, औपचारिक शब्द, त्याचा औपचारिक शब्द कुठला आहे? इन्क्वायरी, इन्क्वायरी. त्याचा अनौपचारिक शब्द होतो आस्क, आस्क आणि अर्थ होतो चौकशी, विचारणे. त्याच्यानंतर 15वा, औपचारिक शब्द होतो रिझर्व, रिझर्व. त्याचा अनौपचारिक शब्द होतो बुक, बुक आणि अर्थ त्यांचा होतो आरक्षित. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं, औपचारिक शब्द इन्फॉर्म, इन्फॉर्म. त्याचा अनौपचारिक शब्द टेल, टेल आणि अर्थ होतो माहिती देणे किंवा सांगणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वा शब्द, औपचारिक शब्द वेट, वेट. त्याचा अनौपचारिक शब्द वेट फॉर, वेट फॉर आणि अर्थ होतो प्रतीक्षा करणे, वाट पाहणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं, औपचारिक शब्द कन्झ्युम, कन्झ्युम. त्याचा अनौपचारिक शब्द होतो यूज, यूज आणि अर्थ होतो वापरून संपवणे किंवा उपभोगणे. त्याच्यानंतर 19वं, औपचारिक शब्द कमेन्स, कमेन्स. त्याचा अनौपचारिक शब्द होतो स्टार्ट, स्टार्ट आणि अर्थ होतो सुरू किंवा आरंभ करणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वां, औपचारिक शब्द एंडेवर, एंडेवर. त्याचा अनौपचारिक शब्द होतो ट्राय, ट्राय आणि अर्थ होतो प्रयत्न, परिश्रम. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वां, औपचारिक शब्द डिफिकल्ट, डिफिकल्ट. त्याचा अनौपचारिक शब्द टफ, टफ आणि अर्थ होतो कठीण, अवघड. त्याच्यानंतर 22वां, औपचारिक शब्द एल्डरली, एल्डरली. त्याचा अनौपचारिक शब्द होतो ओल्ड, ओल्ड आणि अर्थ होतो वृद्ध, वयस्कर. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वां, औपचारिक शब्द, औपचारिक शब्द इजेक्ट, इजेक्ट. त्याचा अनौपचारिक शब्द होतो थ्रो आउट, थ्रो आउट आणि अर्थ होतो बाहेर काढणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 24वां, औपचारिक शब्द होतो इंटेलिजंट, इंटेलिजंट. त्याचा अनौपचारिक शब्द स्मार्ट, स्मार्ट आणि अर्थ होतो हुशार. त्याच्यानंतर 25वां, औपचारिक शब्द टर्मिनेट, टर्मिनेट. अनौपचारिक शब्द होतो त्याचा एंड, एंड आणि अर्थ होतो शेवट करणे किंवा होणे किंवा संपुष्टात आणणे. त्याच्यानंतर 26वां, औपचारिक शब्द इनएक्सपेन्सिव्ह, इनएक्सपेन्सिव्ह. त्याचा अनौपचारिक शब्द होतो चीप, चीप आणि अर्थ होतो स्वस्त, स्वस्त. त्याच्यानंतर नेक्स्ट 27वां, औपचारिक शब्द करेक्ट, करेक्ट. अनौपचारिक शब्द राईट, राईट आणि अर्थ होतो बरोबर, योग्य. आता 28वा शब्द, औपचारिक शब्द ॲबसेंट, ॲबसेंट. अनौपचारिक शब्द अवे, अवे. अर्थ होतो अनुपस्थित, ठिकाणापासून दूर असलेला. त्याच्यानंतर नेक्स्ट 29वां, औपचारिक शब्द अलाव, अलाव. त्याचा अनौपचारिक शब्द होतं लेट, लेट आणि अर्थ होतो परवानगी द्या, घडू देणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 30वां, औपचारिक शब्द असेंट, असेंट. वा अनौपचारिक शब्द होतो त्याचा क्लाइम्ब, क्लाइम्ब. अर्थ होतो चढणे किंवा एखाद्या गोष्टीच्या वर जाणे. त्याच्यानंतर 31वां, औपचारिक शब्द अव्हाइड, अव्हिड, अव्हेड. अनौपचारिक शब्द होतो त्याचा इगर, इगर. त्याचा अर्थ होतो हपापलेला, उत्सुक. त्याच्यानंतर 32वां, औपचारिक शब्द अँटिसिपेट. औपचारिक शब्द अँटिसिपेट होतो. त्याचा अनौपचारिक शब्द होतो एक्सपेक्ट. एक्सपेक्ट. अर्थ होतो अंदाज किंवा अपेक्षा करणे. त्याच्यानंतर 33वा. औपचारिक शब्द होतो ॲक्सेप्टेबल. ॲक्सेप्टेबल. अनौपचारिक शब्द होतो ओके आणि अर्थ होतो स्वीकार्य, चालू शकणार. त्याच्यानंतर 34वा. औपचारिक शब्द चिल्ड्रेन. चिल्ड्रेन. अनौपचारिक शब्द होतो त्याचा किड्स. किड्स. अर्थ होतं मुले. त्याच्यानंतर 35वा. औपचारिक शब्द सर्क्युलर. सर्क्युलर. अनौपचारिक शब्द होतो त्याचा राऊंड. राऊंड आणि अर्थ होतो परिपत्रक, वर्तुळाकार. त्याच्यानंतर नेक्स्ट 36वा. औपचारिक शब्द कन्स्ट्रक्ट. कन्स्ट्रक्ट. त्याचा अनौपचारिक शब्द होतं बिल्ड. बिल्ड आणि अर्थ होतं बांधणे, रचना करणे. त्याच्यानंतर 37. औपचारिक शब्द डॅमेज. डॅमेज. त्याचा अनौपचारिक शब्द होतं हर्ट. हर्ट. अर्थ होतो नुकसान, दुखापत किंवा हानी. त्याच्यानंतर नेक्स्ट 38वा. औपचारिक शब्द डिफिशियन्सी. डेफिशियन्सी. त्याचा अनौपचारिक शब्द होतो लॅक. लॅक. अर्थ कमतरता, अभाव किंवा तुटवडा. त्याच्यानंतर नेक्स्ट 39. औपचारिक शब्द डोनेट. डोनेट. त्याचा अनौपचारिक शब्द होतं गिव. गिव. अर्थ होतं देणगी, दान म्हणून देणे. त्याच्यानंतर 40वा. औपचारिक शब्द फॅब्रिकेट. फॅब्रिकेट. अनौपचारिक शब्द त्याचा होतो मेकअप. मेकअप. अर्थ होतो तयार करणे, बनविणे. त्याच्यानंतर 41. औपचारिक शब्द एक्सपेरिमेंट. एक्सपेरिमेंट. अनौपचारिक शब्द होतो त्याचा टेस्ट. टेस्ट आणि अर्थ होतो प्रयोग करणे. त्याच्यानंतर 42वा. औपचारिक शब्द सिनियर. सिनियर. त्याचा अनौपचारिक शब्द होतो ओल्डर. ओल्डर. अर्थ होतो त्याचा वरिष्ठ, ज्येष्ठ, वयाने मोठा. त्याच्यानंतर 43. औपचारिक शब्द व्हेकंट. व्हेकंट. त्याचा अनौपचारिक शब्द होतो एम्प्टी. एम्प्टी आणि अर्थ होतो रिक्त किंवा मोकळी. त्याच्यानंतर नेक्स्ट 44. औपचारिक शब्द वेल्दी. वेल्दी. त्याचा अनौपचारिक शब्द होतो रिच. रिच आणि अर्थ होतो श्रीमंत. श्रीमंत. त्याच्यानंतर 45. औपचारिक शब्द रेसिड. रेसिड म्हणजे रेसिडेन्शियल म्हणतो तेच. अनौपचारिक शब्द होतो त्याचं लिव्ह. लिव्ह. अर्थ होतो राहणे, वास्तव करणे. त्याच्यानंतर 46. औपचारिक शब्द एंटायर. एंटायर. औपचारिक शब्द होतो, अनौपचारिक शब्द होतो होल. होल. आणि अर्थ होतो संपूर्ण, सर्व, अखंड. त्याच्यानंतर नेक्स्ट 47. औपचारिक शब्द ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड. त्याचा अनौपचारिक शब्द होतं thanks. Thanks. आणि अर्थ होतो कृतज्ञता, आभार. त्याच्यानंतर 48. औपचारिक शब्द अपॉर्च्युनिटी. अपॉर्च्युनिटी. अनौपचारिक शब्द त्याचा चान्स. चान्स. आणि अर्थ होतो संधी. त्याच्यानंतर नेक्स्ट 49. औपचारिक शब्द सीज. सीज. अनौपचारिक शब्द त्याचा होतो स्टॉप. स्टॉप. अर्थ होतो थांबणे, थांबवणे, अंत किंवा शेवट. त्याच्यानंतर नेक्स्ट 50वा शब्द बघूया. औपचारिक शब्द डिमांड. डिमांड. अनौपचारिक शब्द होतो त्याचा रिक्वेस्ट. रिक्वेस्ट. आणि अर्थ होतो मागणी, हक्काने मागणे किंवा विनंती. त्याच्यानंतर 51. औपचारिक शब्द फिअरफुल. फिअरफुल. त्याचा अनौपचारिक शब्द होतो अफ्रेड. अफ्रेड. आणि अर्थ होतो भीतीदायक, भीती वाटणारा. त्याच्यानंतर नेक्स्ट 52वा. औपचारिक शब्द होतो रिजेक्ट. रिजेक्ट. त्याचा अनौपचारिक शब्द से नो. से नो. अर्थ होतो नाकारणे, नापसंत गोष्ट. त्याच्यानंतर नेक्स्ट 53. औपचारिक शब्द as well as. As well as. त्याचा अनौपचारिक शब्द होतो because. Because. अर्थ होतो तसेच, कारण. त्याच्यानंतर 54. औपचारिक शब्द इव्हेड. इव्हेड. अनौपचारिक शब्द होतो त्याचा अवॉइड. अवॉइड. अर्थ होतो टाळणे, युक्ती करून चुकविणे. त्याच्यानंतर 55. औपचारिक शब्द होतो ऑब्झर्व. ऑब्झर्व. अनौपचारिक शब्द त्याचा सी. सी. आणि अर्थ होतो निरीक्षण, बारकाईने पाहणे. अशा प्रकारे आपण 55 महत्त्वाचे शब्द बघितलेले आहेत. त्याचं तुम्हाला आता शब्द बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की औपचारिक शब्द आणि अनौपचारिक शब्द ह्यामध्ये नक्की काय डिफरन्स आहेत, कुठले शब्द वरचढ आहेत, कुठले शब्द जास्त हाय क्वालिटीचे आहेत, म्हणजे त्यामुळे आपण जास्त काय वाटू शकतो, म्हणजे रिक्वेस्ट करतो, आदर देतो, असे कुठले शब्द आहेत हे तुम्हाला यामधून लक्षात येईल. पण यामध्ये एक आम्ही सांगू इच्छितो की यामध्ये तुम्ही फक्त office मध्येच हे शब्द वापरावे, म्हणजे औपचारिक शब्द तेच वापरले पाहिजे, अनौपचारिक शब्द वापरता कामा नये असं नाही आहे. तुम्ही कुठेही कुठलेही शब्द वापरू शकतात, पण तुमचं जर इम्प्रेशन जरा जास्त पाहिजे असेल, तुमची छाप जर पडायला पाहिजे असेल तर तुम्ही जास्त करून औपचारिक शब्दच यामध्ये यूज करणार. ते तुम्हाला वाचल्यावर तुम्ही जे वाचलेले आहेत जे शब्द त्यावरून तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे तुम्हीच काय ते ठरवा की तुम्ही कुठले यूज करणार आहोत. त्याचप्रमाणे हे जे शब्द आहेत औपचारिक शब्द आणि अनौपचारिक शब्द, हे तुम्ही काही वेळा सिनोनॉमीज म्हणून पण वापरले जातात, म्हणजे समानार्थी शब्द. कारण हे शब्द जरी वेगवेगळे असले तरी त्यांचं मिनिंग आहे, जे अर्थ आहे ते सेमच आहेत. त्यामुळे सिनोनॉमीज म्हणून पण याचा वापर होतो. त्याच्यामुळे 2 in 1 हे युजेस वर्ड्स आहेत. त्याच्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित वाचा, लक्ष देऊन वाचा. कारण काही वेळा काय होतं, एखादा शब्द जर यामधून येत नसेल तर आपण त्याचा अल्टरनेटिव्ह शब्द म्हणजे सिनोनॉमीज जसे आपण यूज करतो त्याप्रमाणे तुम्ही याचा वापर करू शकता. त्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित वाचा, लक्ष देऊन वाचा. त्यामुळे तुमची अजून प्रॅक्टिस होईल, तुमचं व्हॉकॅब्युलरी पण त्यामुळे सुधारेल. त्याच्यामुळे व्यवस्थित वाचा. लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा. त्याचप्रमाणे तुम्ही महत्त्वाचे जे काही वर्ड्स आहेत, म्हणजे सर्वच महत्त्वाचे आहेत, ते एकदा लिहून काढा, म्हणजे तुमच्याजवळ काय राहील, ऑफलाईन डेटा पण तुमच्याजवळ अवेलेबल असेल. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, ते तुम्हाला माहिती असतीलच. फेसबुक पेज आहे आमचं english speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ, तिथे पण बरेचसे व्हिडिओज दिलेले आहेत. त्याचप्रमाणे वाक्य दिलेले आहेत, शब्द दिलेले आहेत, बरेचसे आहेत. त्याच्यामुळे तिथे पण तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल. त्यामुळे तिथे नक्की भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, तिथे आमची शॉर्ट स्टोरीज वगैरे सिरीज, कादंबरी वगैरे असतात. त्यामध्ये आम्ही इंग्रजी जास्त भाषा आम्ही यूज करतो, कारण conversation कसं होतं ते तुमच्या लक्षात येईल म्हणून. मराठी आहे प्लस इंग्लिश आहे, त्यामुळे तिथे एंटरटेनमेंट पण होऊन जाईल आणि तुमचं एज्युकेशन म्हणजे जे काही आहे म्हणजे अभ्यासाचं ते पण होऊन जाईल. म्हणजे 2 in 1 तिथे फायदा आहे. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, तिथे पण आम्हाला अवश्य भेट द्या. या तिन्ही प्लॅटफॉर्मवर जाऊन आम्हाला भेट द्या, त्याचप्रमाणे फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत तुम्ही सराव करत राहा, वाचत राहा.
चला तर मग, धन्यवाद.